नमस्कार, मी Doctor Dipali Patole Mahale, consulting pathologist. CBC तपासणीमधील प्रमुख घटक म्हणजे हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिन हे एक ऑक्सिजन कॅरिंग प्रोटीन आहे, जे RBCमध्ये असते. नॉर्मल हिमोग्लोबिन लेवल ही मेल्समध्ये 13 ते 17 ग्रॅम पर डेसिलिटर आणि फिमेल्समध्ये 12 ते 16 ग्रॅम पर डेसिलिटर आहे. हेच हिमोग्लोबिन न्यूबॉर्न आणि इन्फंट्समध्ये 17 ते 20 ग्रॅम पर डेसिलिटरपर्यंत असते. जेव्हा हिमोग्लोबिनची पातळी ही कमी होते, त्याला आपण ॲनिमिया असे म्हणतो. ॲनिमियाची प्रामुख्याने लक्षणे म्हणजे थकवा येणे, धाप लागणे, चक्कर येणे, डोकेदुखी, फिकट त्वचा अशी आहेत. काही रुग्णांमध्ये हाच हिमोग्लोबिन नॉर्मल रेंजपेक्षा सुद्धा हायर असतो, म्हणजे 17 ते 22 ग्रॅम पर डेसिलिटर इतका असतो. याला आपण एरिथ्रोसायटोसिस किंवा पॉलिसायथेमिया असे म्हणतो. याची प्रामुख्याने कारणे म्हणजे हाय अल्टिट्यूड, स्मोकिंग, डिहायड्रेशन आणि काही मेडिकल कंडिशन जसे पॉलिसायथेमिया व्हेरा, COPD, CHD म्हणजे congenital heart disease, kidney cancer, liver cancer. तसेच काही पेशंट्स एरिथ्रोपॉइटिन एजंट्स घेत असतील तर त्यामध्ये हिमोग्लोबिन हा नॉर्मल रेंजपेक्षा हाय दिसतो. अशाच उपयुक्त माहितीसाठी व्हिडिओ पाहत राहा, नियमित रक्त तपासणी करा आणि आपला हिमोग्लोबिन ट्रॅक करा. Thank you.